नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगली जिल्ह्यातलं आणखीन एक अद्भुत ठिकाण दाखवणार आहे. तर त्या ठिकाणचं नाव आहे बागेतील गणपती. तर त्या बागेतील गणपतीचा नेमका खरा इतिहास काय आहे, बागेतील गणपतीच्या संदर्भात ऐतिहासिक काही गोष्टी आहेत, त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. चला तर आमच्यासोबत कंटिन्यू राहा. सांगलीत आल्यानंतर मी सर्वप्रथम आकाशवाणी केंद्रासमोर आमचे मित्र आहेत सचिन देशमुख म्हणून, तर त्यांच्या ह्या हॉटेलमध्ये मी नाश्ता करतोय. दरवेळेस मी ह्या भागात असताना इकडे जातोय. तुम्ही एकदा करेक्ट सांगली कोल्हापूर रोडला जे आकाशवाणी केंद्र आहे त्याच्यासमोर सह्याद्री हॉटेल आहे, तिथे एकदा अवश्य भेट द्या. मित्रांनो, मंदिरात प्रवेश करताना आपल्याला या ठिकाणी श्री गणपती, श्री भूतनाथ आणि श्री काळभैरव असं तिन्ही एकत्र असणारं हे मंदिर आपल्याला हे बघायला मिळते. हे सुद्धा मंदिर साधारण दोनशे साठ वर्षापूर्वीचं आहे असे येथील गुरुवांनी सांगितलं. आणि मी त्यांना असं पण विचारलं, श्री गणपती व श्री काळभैरव माहिती आहेत, पण श्री भूतनाथ म्हणजे कोण? तर त्यांनी मला याचं उत्तर असं दिलं की श्री भूतनाथ म्हणजे हे शंकराचं एक नाव आहे, तर ते शिवलिंग रूपी ह्या ठिकाणी विराजमान आहेत असं त्यांनी सांगितलं. मित्रांनो, मंदिर परिसरातील हे असणारं मारुतीचं ऐतिहासिक मंदिर, स्वयंभू मंदिर असणारं हे, याचं वैशिष्ट्य म्हणजे हे पश्चिममुखी मारुती मंदिर आहे. बऱ्यापैकी आपण बघतो की मारुतीच्या मंदिरांचं जे मुख असतं ते पूर्वेकडे असतं, पण हे पश्चिममुखी मारुती मंदिर आहे. आणि शिवाजी महाराजांच्या प्रत्येक गडावर जर आपण बघितलं तर मंदिर जिथं गणपतीचं तिथं हनुमानाचं मंदिर, तर तशा पद्धतीने ह्या गणपती मंदिराच्या आवारात असणारं हे स्वयंभू मारुतीचं मंदिर. मित्रांनो, आता आपण पाहतोय हे गणपतीचे भक्त मोरया गोसावी यांची समाधी आहे. तर मध्यंतरी मोरया गोसावींवर आधारित एक टी व्हीला सिरियल देखील लागत होती, तेच ते मोरया गोसावी.
तर मोरया गोसावींची जी भक्ती होती गणपतीबद्दल ते तर आपल्याला माहीतच आहे. मित्रांनो, आपण आता सध्या बागेतील गणपती श्री क्षेत्र हरीपूर या ठिकाणी आता आलोय आपण आणि आता आपण मंदिराचं दर्शन घेऊन मंदिराची संपूर्णपणे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा. मंदिर परिसर आपण बघू शकतो अतिशय निसर्गरम्य आहे आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे सांगलीच्या किंवा सांगली पट्ट्यात जो सांगली जिल्ह्यात महापूर आला त्या महापुरात देखील हे मंदिर अगदी भक्कमपणे उभं होतं आणि ह्या मंदिराचा जो प्राचीन इतिहास आहे ते येथील महाराज आपल्याला सांगणार आहेत. मित्रांनो, आपण ह्या बागेतल्या गणपतीबद्दल आज तुम्हाला माहिती देण्यासाठी इथं आलो आहे आणि अतिशय प्राचीन असणाऱ्या ह्या गणपतीबद्दल माहिती बऱ्याच कमी लोकांना आहे. त्यासाठी आपण ह्या मंदिराचे पुजारी श्री मयूर ताम्हणकर यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहे. मयूरजी आपणास या मंदिराचा इतिहास, सद्य परिस्थिती, महापुरातील यातील अडचणी ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला सांगतील.
नमस्ते, माझं नाव मयुरेश ताम्हणकर. मी इथला तिसऱ्या पिढीतला पुजारी आहे. आमच्या पणजोबांकडे हे मंदिर होतं. आम्हाला लहानपणापासून अशी या मंदिराची गोष्ट सांगण्यात आली की गणपती गुळे म्हणून नावाचा एक गणपती पुळ्याजवळ एक गाव आहे छोटं, तिथं पटवर्धन सरकार एकवीस दिवस दुर्वांच्या रसावर प्रतिष्ठा म्हणजे अनुष्ठान करत होते. अनुष्ठान करता करता त्यांना गणपतीचा साक्षात्कार झाला आणि तिथनं गणपती म्हणजे तू पुढं चल, मी येतो. इथं आल्यानंतर गणपती इथं आल्यानंतर संध्याकाळ झाली. आमच्या ह्याच्यात संध्या करायची पद्धत आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. राजे संध्याही करत होते त्यावेळेस आणि संध्याकाळची देवाची पूजाही करायची. त्यावेळेस पूजा करता करता मालक येत आहेत का नाही म्हणून मागं वळून बघितले. मागं वळून बघितल्यानंतर गणपती स्थापन इथंच झाला. हा स्वयंभू गणपती मंदिर आहे. या गणपतीला जवळपास तीनशे वर्ष झाली. गणपती मंदिर बुधगावकर सरकारांचं गणपती मंदिर आहे आणि गणपतीची रोजची पूजा आम्ही करतो. गणपती सकाळी पूजेची सुरुवात अशी आहे की सहा वाजता मंदिर उघडलं जातं. सकाळची षोडशोपचार पूजा असते. नंतर सात वाजता कोण भक्त येतील त्यांचे अभिषेक असतात. सम समोर बसून अभिषेक करून त्यांची आरती वगैरे करून आठ वाजता आरती असते. आठ वाजता आरती, आठ ते साडेआठ आरती चालते. साडेआठ वाजता परत दर्शन चालू राहतं. दोन वाजेपर्यंत गणपती मंदिर चालू राहतं. दुपारी साडेबारा वाजता महापूजा असते, महानैवेद्य असतो रोजचा. त्यानंतर दुपारी दोन ते चार गणपती मंदिर बंद असतं. चार वाजता परत उघडतं. संध्याकाळी आठ वाजता आरती आणि नऊ वाजता मंदिर बंद. हा रोजचा नित्यकर्म आहे. संकष्टीला सकाळी साडेपाच वाजता अभिषेक असतो. लोक भरपूर असतात, गर्दी असते आणि संध्याकाळी महाप्रसाद असतो चंद्रोदयाला. पुराच्या काळात भरपूर नुकसान झालं. दोन हजार पाचलाही पूर आलता. त्यानंतर दोन हजार एकोणीस वीस दोन एकोणीसला तर महापूर होता. एकोणीसच्या काळामध्ये गणपतीच्या जवळपास तोंडापर्यंत पाणी होतं. त्यावेळेस सकाळ संध्याकाळ आम्ही इथं पूजेला यायचो. पूजेला येताना फार त्रास व्हायचा. कधी होडी नसायची, कधी कोणी यायचं नाही, तर कधी पोहत यायचो. काय काय वेळेस तर बॉडी अशी व्हायची की पाण्यासोबत वाहून जाते का असं व्हायचं. त्यानंतर पूजा झाली. खरं कोण ना कोणतरी असायचं. काही वेळेस एक कुत्रा असायचं येता जाता सकाळ संध्याकाळ. काही वेळेस कोणतरी माणूस असायचा, पण मदतीला नक्की गणपती कोणाला तर पाठवायचा. त्यानंतर रोजची सवय झाली. पाच सहा दिवस मी हेच करत होतो. मीच स्वतः पूजेला यायचो. मलाही बरं वाटायला लागल्यानंतर खरं गणपतीनं सेवा करून घेतली. त्यानंतर बाकी गणेश जयंती असते वर्षातनं एकदा. पाच दिवस उत्सव असतो. प्रतिपदेपासनं पाच दिवस उत्सव चालू होतो. प्रतिपदा ते पंचमी असं माघातली प्रतिपदा ते पंचमीपर्यंत उत्सव असतो. रोज काही ना काहीतरी कार्यक्रम असतो, भजन कीर्तन. त्या प्रतिपदेच्या दिवशी गणेश याग असतो, त्या दिवशी प्रसादही असतो. त्यानंतर रोज गणपतीला सकाळ संध्याकाळ महानैवेद्य असतो. तुपाची वात, तुपाचा दिवा, रोज तेलाचा दिवा, दिवा बत्ती हे रोजचं असतं.
रोज कार्यक्रम झाला सहाव्या दिवशी की नंतर मग आपण सगळ्यांसाठी जे राबलेले असतात त्यांच्यासाठी एक आपण कार्यक्रम करतो, म्हणजे महाप्रसाद ठेवतो. ती यावे ज्यांनी सगळे मिळून ह्या गणेश जयंतीला प्रसादाला सगळेजण सांगलीतली जेवढी जी आहेत, सांगली कर्नाटक इकडने येणारी जी भक्त आहेत ते भरपूर धान्य पाठवतात. त्या धान्यातनं इथं प्रसाद होतो. पंचवीस हजार लोक गणेश जयंतीला जेवायला असतात.
अरे बापरे.
डबे वगैरे घेऊन जाणारे वेगळेच. हे सगळा वर्षाचा कार्यक्रम आहे.
बरं बरं बरं. अं, महाराज, आणखीन एक शंका अशी होती, अं, तुम्ही काही काळापूर्वी आता एक उल्लेख केला की पटवर्धन सरकार तिथून अं, गणपती त्यांच्या पाठीमागे येत होता असं तुम्ही म्ह- अं, बोलला. नेमकं त्या तत्कालीन राजेसाहेबांचं नाव काय होतं आणि ते स- नेमके बुधगावचे होते का सांगलीचे होते?
नाही, तसं त्यावेळेस बुधगाव सांगली असं काय नव्हतं. त्यावेळेस एकच पटवर्धन असे होते. त्या मोठे जे पहिले चिंतामणराव पटवर्धन आहेत ते स्वतः इथं घेऊन आलते.
बर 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 बर.
संगमेश्वर, आता इथं गावात संगमेश्वर आहे, तिथं स्मशानभूमी होती.
हो.
म्हणजे दक्षिण काशीमध्ये स्मशानभूमी असावी आणि तिथं शंकराचं मंदिर शेवटी रामानं स्थापन केलेलं आहे ते मंदिर, त्यामुळं तिथं मंदिर असावं, तिथली पूजा अर्चा हे सगळं करत होते गुरु.
बर बर बर. हो हो हो.
त्यामुळं त्याच्यानंतर त्या गावाला पण चारी बाजूनं दरवाजे होते.
बर बर बर.
शंक शं शंकराला चार नंदी होते, चार दिशेचे चार नंदी.
हम्म हम्म हम्म.
तसं चार बाजूला चार दरवाजे होते गावाला.
बर.
गाव हे तीन ह्याच्यातच होतं, तीन गल्ल्या गाव.
हम्म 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 हम्म.
आणि सगळ्यात सांगलीपेक्षा श्रीमंत गाव हरीपूर होतं.
बरोबर बरोबर.
काही लोक असं म्हणतात की सोन्याचा धूर काढत होता हरीपूर. याचा अर्थ असा आहे की हळद जी होती, हळद ती पेवात ठेवत होते.
हम्म हम्म हम्म.
ज्यावेळेस हळद काढायचे त्यावेळेस वरचं जी माती पडल्यानंतर पिवळा धूर वर निघायचा, त्याला सोन्याचा धूर असं म्हणायचे, पिवळं.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर.
त्यामुळं हां पिवळं सोनं. त्या हळद जी ठेवतात त्याचा जर धरून चला एक किलो वजन असेल, ज्यावेळेस काढणार त्यावेळेस जवळपास दीड किलोपर्यंत ते व्हायचं, वजनही व्हायचं आणि कलर परफेक्ट यायचा.
हम्म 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 हम्म.
त्यामुळं हळद आपली हरिपुरातली बाहेरच्या देशात विकायला जात होती.
बरोबर. शंभर टक्के, शंभर टक्के. साधारण अंदाजे जर आपण विचार करायला गेला तर मंदिराची स्थापना इसवी सन किती साली झाली?
जवळपास सतराशे बत्तीसच्या दरम्यान झाली.
बर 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 बर. म्हणजे अ, अ, त्यावेळी स्थापना झाली. त्यानंतर हा बाहेरचा जो तुम्ही सभामंडप वगैरे बांधलाय तो तो पूर्वीपासून आहे का?
नाही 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 पहिल्यापासून आहे. हे जे काय आहे ह्याच्यावर आपण फक्त फरशी घातलेली आहे.
बर.
हे पत्रे वगैरे हे नंतर केलेले आहेत, पण हे पूर्वीपासून आहे, आधीपासूनच असं आहे.
हम्म हम्म हम्म. बर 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 बर.
हे दगडाच आहे, याच्यात दगड आपण तेवढ्या वर जाऊन स्वच्छ करू शकत नाही, म्हणून तिथं आपण बाकीचं सजावट वगैरे केलेली आहे.
हम्म हम्म हम्म. बर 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 बर.
तर मयूर तामणकरांनी आपल्याला अतिशय परिपूर्ण अशी माहिती दिली आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि त्याबद्दल तुमची काही प्रतिक्रिया असे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकताय. आणि आमचं चॅनेल तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.